नमस्कार. मला वाटतं कोणतीही कला शिकता येत नाही. मुळात त्याचं बीज तुमच्यामध्ये असावं लागतं. त्याची काळजी घेऊन, त्याला खतपाणी घालून, त्यावर मेहनत करून मग कलाकार जन्माला येतो आणि त्याचा वृक्ष तयार होतो. कविता करणं किंवा इतर काही लिहिणं हेही तसंच. तुमच्या रोजच्या व्यावहारिक जीवनात तुम्ही वेगळे असता आणि थोडासा वेळ स्वतःसाठी मिळाला की ते आपोआपच बाहेर यायला सुरुवात होते. कवितेचंही तसंच. कोणाची पाहून कोणाची ऐकून अशी बनत नसते. कोणाची पाहून कोणाची ऐकून अशी बनत नसते. आतून यावी लागते कविता, उगाच जन्मत नसते. कोणत्याही मातीत तिचं बीज रुजत नाही. कोणत्याही मातीत तिचं बीज रुजत नाही. भावनांची कसलेली जमीन असावी लागते. कोणाचीही पाहून कोणाचीही ऐकून अशी कविता बनत नसते. ठरवून बसून लिहू म्हणून ती आपली होत नसते. कधी रस्त्यावरच्या गर्दीत तर कधी निशब्द शांततेत ती गवसते. कधी उगाच डोकावून जाते कोणाच्या तरी दुःखात तर कोणाच्या आनंदात झलक दाखवून जाते. आतून यावी लागते कविता, उगाच जन्मत नसते. उगाच दिसते ती कोणाच्या तरी संघर्षात, उगाच कोणाच्या तरी यशात सापडून जाते. नसतातच आपली कधीही, नसतातच आपली कधीही, तरीही दुसऱ्यांच्या स्वप्नात रंगवून जाते, तर कधी डोक्यात दाटलेल्या असंख्य विचारांनी थकवून जाते. आतून यावी लागते कविता, उगाच जन्मत नसते. नसते नेहमी गोड गुलाबी भावनांची, नसते नेहमी गोड गुलाबी भावनांची, प्रेम विरह चंद्र आणि ताऱ्यांची, पोटातली भूक डोक्यातला राग उरातली आग, पोटातली भूक डोक्यातला राग उरातली आग, आयुष्याच्या प्रत्येक पानाची गाथा असते. आतून यावी लागते कविता, उगाच जन्मत नसते. मला कविता करायला आवडतात म्हणून मी कविता करते. तुमचीही अशीच काहीतरी आवड असेल. तुमच्या त्या आवडी जपत राहा, त्या शब्दांमध्ये मांडत राहा. त्या शब्दांची कधी ना कधीतरी कविता होईल हे नक्की. तुम्हाला आजची कविता कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमची hashtag S P D Snehal. Like करा, शेअर करा आणि अर्थात सबस्क्राईब करा.